Hello my dear students and parents, welcome to our Math Planet channel. Manthan Pradnya Shodh सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता तिसरी विषय गणित यामध्ये आज आपण सराव प्रश्नपत्रिका क्रमांक दोन यातील विभाग दोन गणित पेज नंबर जी इलेवनवरती आहे त्यातील प्रश्न क्रमांक सव्वीस ते पन्नास आज आपण सॉल्व करणार आहोत आणि दुसऱ्या भागामध्ये प्रश्न क्रमांक एक्कावन्न ते पंच्याहत्तर सॉल्व करणार आहोत. यापूर्वी आपण प्रश्नपत्रिका क्रमांक एक पूर्ण सोडवलेली आहे, ती चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पहा. आज आपण प्रश्नपत्रिका क्रमांक दोन मधील फक्त गणित हा विषय सॉल्व करणार आहोत. प्रश्न क्रमांक सव्वीस ते एक्कावन्न, पेज नंबर अकरा. चला तर आपण सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, दोन ते पंधरा पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत? पहा आता दोन ते पंधरा पर्यंतच्या एकूण मूळ संख्या इथं दिलेल्या आहेत. पहा दोन, तीन, पाच, सात, अकरा आणि तेरा. एकूण किती आहेत बघा ह्या, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, म्हणजे एकूण सहा आहेत आणि सहा कुठे आहे? ऑप्शन नंबर थ्री मध्ये आहे. मग ते त्याचं उत्तर. पुढे पहा, घड्याळातील तास काटा दोन व तीनच्या मधोमध आहे. मग घड्याळ काढूया एक आपण पटकन. इथे बारा, इथे तीन, इथे नऊ, इथे सहा. आता इथे तीन आहे आणि इथे दोन आहे. ओके, इथे सहा आहे. आता दोन आणि तीनच्या मध्ये तास काटा आहे, म्हणजे दोन वाजून गेलेले आहेत, तीन वाजलेले नाहीये आणि मिनिट काटा सहा वरती आहे. आता मिनिट काटा जर सहा वरती असेल तर मिनिट किती झाले? आपण पाचाचा पाढा बोलतो, ज्याच्यावर मिनिट काटा आहे तिथे पाच सक तीस, म्हणजे मिनिट झाले तीस, म्हणजे दोन वाजून तीस मिनिटं झालेले आहेत. किती? दोन वाजून तीस. मग दोन वाजून तीस मिनिटाला मराठीत काय म्हणतात? अडीच म्हणतात, म्हणून ते त्याचं झालं उत्तर. Option number four is the right answer. पहा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? आता सर्वात मोठा अपूर्णांक कोणता असा प्रश्न विचारलेला आहे. पहा आपली मुलं तिसरीला आहेत, छोटे आहेत, त्याच्यामुळे त्यांना व्यवस्थित समजून सांगितलं पाहिजे. बघा इथे जर नीट ऑब्झर्वेशन तुम्ही जर केलं तर प्रत्येकाचा अंश बघा हा सारखा आहे आणि छेद वेगवेगळा आहे. जर अंश जर सारखा असेल तर ज्याचा छेद छोटा तो अपूर्णांक सर्वात मोठा असतो. मग कोणाचा छेद सर्वात छोटा आहे? तर हा दोन हा सर्वात छोटा आहे, म्हणून तोच अपूर्णांक मोठा. म्हणून option number one is the right answer. परत ऐकून घ्या, अंश जर सारखे असतील तर ज्याचा छेद छोटा तो अपूर्णांक मोठा असतो, म्हणून हा मोठा. चला पुढे, या अपूर्णांकाचे वाचन कसे कराल? आपण कसं करतो, अकरा अंश छेद सतरा असं आपण त्याचं वाचन करतो. मग कुठे आहे ते अकरा अंश छेद सतरा? तर ते ऑप्शन नंबर टू मध्ये आहे, म्हणून ते त्याचं झालं उत्तर. पुढे पहा, दोन अधिक चाळीस अधिक तीनशे या विस्तारित मांडणीने तयार होणाऱ्या संख्येत तीच संख्या मिळवली असता किती उत्तर येईल? म्हणजे ह्या विस्तारित मांडणीने एक संख्या तयार करायची आणि जी संख्या होईल त्या संख्येत पुन्हा तीच संख्या मिळवायची, तर उत्तर किती येईल असं प्रश्न आहे. पहा, आपण मोठ्यापासून जाऊया. तीनशे अधिक चाळीस अधिक दोन म्हणजे हे किती होणार आहे? तीनशे बेचाळीस म्हणजे थ्री हंड्रेड फोर्टी टू होणार आहे. प्रश्न काय आहे की त्या जे उत्तर येणार आहे त्याच्यात तीच संख्या मिळवायची, म्हणजे पुन्हा तीच संख्या आपण जर त्याच्यात मिळवली तर किती उत्तर येणार आहे बघा, सिक्स हंड्रेड एटी फोर म्हणजे सहाशे चौऱ्याऐंशी, ते आहे ऑप्शन नंबर फोर मध्ये, म्हणून ते त्याचं झालं उत्तर. पुढे पहा, एक हजार बरोबर किती दशक? आता बघा, एक हजार बरोबर टिंब टिंब दशक. आता दशकावर किती शून्य असतो? एक शून्य असतो. मग काय करायचं, ह्या संख्येतला एक शून्य कट करायचा आणि ही संख्या जशीच्या तशी इथं मांडायची. किती झाले? शंभर दशक. मग उत्तर काय त्याचं? शंभर. मग शंभर कुठे? ऑप्शन नंबर फोर मध्ये, म्हणून option number four is the right answer. आता पुढे बघा, सोबतच्या आकृतीच्या शिरोबिंदूची संख्या आयताच्या शिरोबिंदूपेक्षा कितीने कमी आहे? आता शिरोबिंदू म्हणजे हे झाले टोक. बघा, हा एक दोन तीन, हे जी टोक किती आहे? तीन. आणि आयताच्या शिरोबिंदूपेक्षा किती कमी, कितीने कमी आहे? आता आयत हा कसा असतो तुम्हाला माहिती आहे, आयत अशा पद्धतीने असतो. ठीक आहे. मग आयताला शिरोबिंदू किती? एक दोन तीन चार, म्हणजे ह्या आकृतीला तीन आहेत, आयताला चार आहेत. मग कितीने कमी आहे? तर एकने कमी आहे, म्हणजे हा एकने याच्यापेक्षा कमी आहे. मग एक कुठे? ऑप्शन नंबर फोरला, म्हणून फोर हे त्याचं उत्तर आहे. आपल्याला चौथं वर्तुळ त्याला तसं रंगवायला लागेल. पुढे पहा, सोबतच्या उदाहरणात समान चिन्हासाठी समान अंक असून दोन तीन अंकी संख्येची बेरीज दिलेली आहे, तर स्टार व हा जो सर्कल आहे याची अनुक्रमे किंमत किती? आता त्यांनी काय सांगितलेलं आहे, इथं अशा कोणत्या तरी दोन अंकी संख्या आहेत, एकूण तीन संख्या आहेत त्या, त्यांची बेरीज जर केली तर ती एकशे चौऱ्याहत्तर यायला पाहिजे. चला तर आपण काय करूया, हे तर एकक स्थानी आठ आणि दशक स्थानी सात असं घेऊन बघूया. म्हणजेच इथे सात आणि इथे आठ. बघा म्हणजे काय होणार आहे, अठ्ठ्याहत्तर अधिक अठ्ठ्याहत्तर अधिक अठ्ठ्याहत्तर. हे सोडवून आपण बघूया. आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीसशे चार, हातचे आले दोन, सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, एकवीस बावीस तेवीस, म्हणजे दोनशे चौतीस हे त्याचं उत्तर येणार आहे. मग परंतु आपल्याला एकशे चौऱ्याहत्तर पाहिजे, म्हणजे हा सात आणि आठ घेऊन जमणार नाही. आता समजा इथं जर दोन आपण घेतला तर बघा बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, म्हणजे इथं सहा येतोय, म्हणजे इथं चार पाहिजे, म्हणजे हे सुद्धा घेऊन जमणार नाहीये. मग आपण आता हा ऑप्शन घेऊया, पाच आणि आठ, पाच आठ, पाच आठ आणि पाच आठ असं घेऊन आपण बघूया. चला आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीसशे चार, हातचे आले दोन, पाच आणि पाच दहा आणि पाच पंधरा आणि दोन सतरा, म्हणजे एकशे चौऱ्याहत्तर हे त्याचं बरोबर आपलं उत्तर जुळलेलं आहे. म्हणून काय आहे, क हा पर्याय त्याचा बरोबर आहे. म्हणून तेहतीसचं उत्तर ऑप्शन नंबर फक्त क, कुठे फक्त क योग्य, option number three is the right answer. पुढे बघा चौतीसवा, पाच नोव्हेंबर दोन हजार दहा या वर्षी शुक्रवारी दिवाळी हा सण असेल तर त्याच महिन्यात कोणता वार पाच वेळा येईल? आता मला सांगा, नोव्हेंबर महिना आहे, नोव्हेंबर महिना किती दिवसाचा असतो? तर नोव्हेंबर महिना हा तीस दिवसाचा असतो. मग तुम्हाला शिकवलेलं असेलच की तीस तारखेच्या महिन्यात दोन वार पाच वेळा येतात. किती वार पाच वेळा येतात? दोन वार पाच वेळा येतात. कोणत्या तारखेचे? एकोणतीस तारखेचा आणि तीस तारखेचा, हे दोन वार आपल्याला पाच वेळा येणार आहेत. आणि जर एकतीस तारखेचा महिना असेल तर एकोणतीस तारखेचा, तीस तारखेचा आणि एकतीस तारखेचा वार, हे तीन वार हे पाच वेळा येतात. परंतु आता नोव्हेंबर हा तीस महिन्यात तीस तारखेचा आहे, म्हणजेच आपल्याला एकोणतीस तारखेचा वार आणि तीस तारखेचा वार हे दोन्ही वार पाच वेळा येणार आहेत. म्हणून आपल्याला एकतर एकोणतीसचा वार करायला लागेल किंवा तीसचा वार काढायला लागेल. आता मग पाच तारखेला काय आहे? शुक्रवार आहे. मग आपल्याला माहिती आहे की सात सात दिवसांनी पुढे जायला लागतं. मग पाच आणि सात बारा, बारा आणि सात एकोणीस, एकोणीस आणि सात सव्वीस, म्हणजे सव्वीस तारखेला सुद्धा काय असणार आहे? शुक्रवार असणार आहे. ठीक आहे, सव्वीस तारखेला पण आपल्याला शुक्रवार भेटणार आहे. मग आपल्याला एकोणतीसचा पाहिजे, म्हणजे सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस शुक्रवार, इथे येईल शनिवार, रविवार, सोमवार. इथं काय येणार आहे? एकोणतीसला सोमवार आणि तीसला काय येणार आहे? मंगळवार. मग सोमवार सुद्धा पाच वेळा येणार आहे आणि मंगळवार सुद्धा पाच वेळा येणार आहे. मग इथं कुठला ऑप्शन दिलेला आहे? मंगळवार दिलेला आहे, सोमवार दिलेला नाहीये, त्याच्यामुळे मंगळवार हे त्याचं उत्तर आहे. जर सोमवार आणि मंगळवार हे दोन्ही दिलं असतं तर आपल्याला दोन्ही ऑप्शन बरोबर असते, परंतु इथं मंगळवार दिल्यामुळे option number two is the right answer. पुढे बघा, दोनशे पन्नास मीटर हा एक किलोमीटरचा कितवा हिस्सा आहे? आता दोनशे पन्नास मीटर हा एक किलोमीटरचा चौथा हिस्सा आहे, हे तुम्ही पाठच करून ठेवायचं आहे, कारण एक हजार जो असतो हा त्याचा पहिला हिस्सा, ठीक आहे. सातशे पन्नास हा त्याचा दुसरा हिस्सा, पाचशे हा त्याचा तिसरा हिस्सा आणि दोनशे पन्नास हा त्याचा चौथा हिस्सा असतो. म्हणून चौथा हिस्सा म्हणजे छेदाला चार, मग छेदाला चार कुठे तर इथं आहे ऑप्शन नंबर थ्रीला, म्हणून पस्तीसचं उत्तर option number three is the right answer. पुढे बघा छत्तीसवा, थोडं पेज ऍडजस्ट करूया आपण. पोस्टातील अल्पबचत खात्यात शेखरने पावणे दोनशे रुपये भरले, म्हणजे किती रुपये भरले? एकशे पंच्याहत्तर रुपये त्यांनी भरले. त्यापैकी दहा रुपयाच्या सहा नोटा, दहा रुपयाच्या किती नोटा होत्या? सहा नोटा होत्या, म्हणजे दहा रुपयाच्या सहा नोटा व इतर सर्व पाच रुपयाच्या नोटा होत्या. तर पाच रुपयाच्या नोटा किती? म्हणजे दहा रुपयाच्या सहा नोटा आणि पाच रुपयाच्या उरलेल्या कितीतरी नोटा होत्या, असे मिळून किती रुपये त्यांनी भरले? एकशे पंच्याहत्तर रुपये त्यांनी भरलेले आहेत. आता दहा रुपयाच्या सहा नोटा म्हणजे किती रुपये भरले त्यांनी? साठ रुपये. ओके, आणि पाच रुपयाचे किती नोटा आहेत आपल्याला माहिती नाही, तेच आपल्याला विचारलेलं आहे. मग आता त्याने एकशे पंच्याहत्तर रुपये भरले, त्यापैकी दहा रुपयाच्या सहा नोटाने साठ रुपये झाले. मग हे जर ह्याच्यातून वजा आपण केलं तर किती येणार आहे पहा, पाच पाचातून शून्य गेला पाच, सातातून सहा गेले राहिले एक आणि हा एक, म्हणजे एकशे पंधरा रुपये आता आपल्याला शिल्लक राहिलेले आहेत. ओके, एकशे पंधरा रुपये जर इथं मिळवले तर एकशे पंच्याहत्तर होणार आहे. मग एकशे पंधरा रुपये पाच रुपयाच्या नोटा नोटांनी आपल्याला एकशे पंधरा रुपये होतात, तर नोटांची संख्या किती? म्हणून आपण एकशे पंधराला काय करायचे, पाचने भागायचं आहे. पाच एके पाच, पाच दुने दहा, खाली राहिले एक, वरून घेतला पाच, झाले पंधरा, पाच त्रिक पंधरा, म्हणजे तेवीस नोटा पाच रुपयाच्या लागणार आहेत. त्यावेळेस हे एकशे पंधरा रुपये होतील आणि त्यांची बेरीज एकशे पंच्याहत्तर येणार आहे. मग तेवीस कुठे? ऑप्शन नंबर वन मध्ये. पुढे पहा थर्टी सेवन वरला एकशे एकवीस भागिले क बरोबर एकशे अकरा सॉरी बरोबर अकरा, तर क बरोबर किती? आता ही जर व्हॅल्यू काढायची असेल तर आपल्याला ह्याला अकराने भाग भागलं, ह्यालाच जर अकराने भागलं तर आपली ही व्हॅल्यू येणार आहे. मग एकशे एकवीसला आपण ह्या अकराने भागूया. मग एकशे एकवीस भागिले अकरा जर केला आपण, असा तिसरीच्या मुलांचा जर विचार केला, अकरा एके अकरा, खाली राहिला एक, वरून घेतला एक आणि अकरा एके अकरा. ठीक आहे, तर उत्तर काय येणार आहे अकरा. म्हणजे इथं एकशे एकवीसला जर अकराने भागलं तर उत्तर अकरा येणार आहे. म्हणजे क च्या जागी अकरा पाहिजे ऑप्शन नंबर टू मध्ये. आता मोठी मुलं असतील तर आपण वेगळ्या पद्धतीने सांगितलं असतं, हा अकराचाच वर्ग आहे वगैरे वगैरे, परंतु तिसरीच्या दृष्टीने आपल्याला स्पष्टीकरण पण तितकंच वेगळ्या पद्धतीने सांगावं लागतं. आता पुढचा पहा, पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक थर्टी एट, पाचशे त्रेपन्न या संख्येतील पाच या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आता पाचशे त्रेपन्न म्हणजे फाय हंड्रेड फिफ्टी थ्री ही संख्या आहे. या पाच या अंकाच्या स्थानिक किंमत किंमत म्हणजे प्लेस व्हॅल्यूमधले फरक विचारलेला आहे. ह्या पाचची प्लेस व्हॅल्यू आहे पाचशे आणि या पाचची प्लेस व्हॅल्यू आहे पन्नास. ह्याच्यातला फरक आपल्याला विचारला आहे म्हणजे वजाबाकी शून्य, दहातून पाच गेले पाच, हातचा एक, पाचातून एक गेला चार, चारशे पन्नास हे त्याचं उत्तर येत आहे. तुम्ही खोडून सुद्धा करू शकता. चारशे पन्नास कुठे? ऑप्शन नंबर थ्री मध्ये तेच त्याचं उत्तर आहे. पुढे पहा, पुढचा जो प्रश्न आहे, खालीलपैकी वजाबाकीची किती उदाहरणे बरोबर आहेत? आता आपण पाहायचं आहे किती उदाहरणे बरोबर आहेत आणि जितकी उदाहरणे बरोबर आहेत, एक आहेत, दोन आहेत, तीन आहेत, चार आहेत, ते त्याचं उत्तर तुम्ही लिहायचं आहे. पहा इथे सातशे वीस मधून वीस गेले तर सातशे राहतात का? हो, म्हणजे हे एक बरोबर आहे. आठशे पंचवीस मधून तीनशे पंचवीस जर गेले तर पाचशे राहतात का? बघा, पंचवीसला पंचवीस गेले शून्य, आठातून तीन गेले पाच, तर हे पण बरोबर आहे. आता इथे पहा, पाचशे पन्नास मधून दोनशे पन्नास गेले तीनशे पन्नास राहतात का? तर राहत नाहीत. तुम्ही हे वजाबाकी करून पाहायची आहे. नऊशे मधून जर चारशे पन्नास गेले तर पाचशे पन्नास राहतात का? नाही. तर ते तुम्ही करून पहा, जास्त वेळ आपल्याला घालवायला नको. सहाशे तीन मधून तीनशे तीन गेले तर तीनशे तीस राहत नाही, हे सुद्धा चुकीचे आहेत. म्हणजे फक्त पहिल्या दोनच उदाहरणं हे बरोबर आहेत. मग दोन उदाहरणं बरोबर आहेत, दोन कुठे? ऑप्शन नंबर दोनला, म्हणून ते त्याचं उत्तर आहे.
पुढचा प्रश्न पहा, तीस गुणिले चार अधिक शून्य गुणिले शंभर अधिक वीस अधिक नऊ अशा पद्धतीने आपल्याला दिलेले आहे आणि विचारलेलं आहे त्याचं उत्तर किती. ठीक आहे, आता एक लक्षात घ्या, इथं शून्याने शंभरला गुणलं तर ह्याचं उत्तर शून्य येणार आहे, त्याच्यामुळं हा आपण घ्यायचाच नाहीये. आता राहिले दोन, तीस गुणिले चार किती होणार, चार शून्य शून्य चार त्रिक बारा, एकशे वीस अधिक वीस आणि नऊ किती होणार आहे, एकोणतीस. मग ह्या दोघांची फक्त तुम्ही बेरीज करायची आहे. किती होणार आहे ती, नऊ, दोन आणि दोन चार, एकशे एकोणपन्नास बेरीज होणार आहे. तुम्ही उभी मांडून केली तरी चालणार आहे. एकशे एकोणपन्नास कुठे आहे, ऑप्शन नंबर थ्री मध्ये आहे, म्हणून ते त्याचं झालं उत्तर. आता एक्केचाळीस पहा, सात दशक अधिक पाच शतक अधिक तीस एकक बरोबर किती. खूप सोपं आहे. आपण आधी काय करूया, मोठी संख्या घेऊया. पाच दशक किती होतात, पाचशे. सात दशक किती होतात, सत्तर. तीस एकक किती होतात, तीसच होतात, कारण एककाचं एकच असतं. ह्या सगळ्यांची जर बेरीज आपण केली तर किती येणार आहे बघा, सात आणि तीन दहा, हातचा आला एक, पाच आणि एक सहा, म्हणजे सहाशे हे त्याचं उत्तर येणार आहे. सहाशे कुठे आहे, ऑप्शन नंबर थ्री मध्ये, म्हणून एक्केचाळीसचं उत्तर option number three is the right answer. पुढे बघा बेचाळीसवा, आठ मीटर कापडाची किंमत एकशे बावन्न रुपये आहे, तर दहा मीटर कापडाची किंमत किती. आता आठ मीटर कापडाची किंमत किती आहे, एकशे बावन्न रुपये. तर आपण एक मीटर कापडाची किंमत काढून घ्यायची आहे. आता एक मीटर कापडाची किंमत काढताना आपल्याला भागाकार करावा लागतो. मग एकशे बावन्नला काय करायचं, आपण आठाने भागायचं आहे. आठ एके आठ, खाली राहिले सात, वरून घेतला दोन, आठ नऊ बहात्तर, म्हणजे किती आले एक मीटर कापडाची किंमत, एकोणीस, एकोणीस रुपये आलेले आहे. तर त्यांनी विचारले दहा मीटर कापडाची किंमत किती, मग एक मीटर कापड एकोणीस रुपयाला, तर दहा मीटर कापड किती रुपयाला. आता इथं अनेकाची किंमत काढताना आपल्याला गुणाकार करायला लागेल. मग एकोणीस गुणिले दहा करायचं, किती येणार आहे, एकशे नव्वद रुपये हे त्याचं उत्तर येणार आहे. मग एकशे नव्वद कुठे आहे, ऑप्शन नंबर टू मध्ये आहे. बघा फोर्टी थ्री वाला, शेजारील आकृतीत किती लघुकोन आहेत.
बघा इथे लघुकोन जर विच आपण मोजले एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि हा नऊ, म्हणजे एकूण नऊ लघुकोन आहेत ऑप्शन नंबर थ्री मध्ये. हे त्याचं उत्तर आहे. पाहते अठरा छेद तेवीस वजा पाच छेद तेवीस बरोबर किती? आता छेद सारखा असल्यावर काय करतो आपण? पाहते अठरा छेद तेवीस वजा पाच छेद तेवीस. ठीक आहे, छेद सारखा असेल तर आपण छेदाला तसाच मांडतो, इथे छेदाची वजाबाकी किंवा बेरीज केली जात नाही. अठरा मधून पाच गेले इथे राहतात तेरा, म्हणजे तेरा छेद तेवीस. तेरा छेद तेवीस कुठे? ऑप्शन नंबर थ्री मध्ये त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, इथं काही संख्या दिलेल्या आहेत. या संख्या जर चढत्या क्रमाने लिहिल्या तर चौथ्या क्रमांकावर येणारी संख्या कोणती? आता चढता क्रम म्हणजे असेंडिंग ऑर्डर जर लिहिलं आपण, म्हणजे सर्वात छोटी आधी कोणती? ही एकशे नऊ, त्यानंतर त्याच्यापेक्षा मोठी कोणती? चारशे सात, नंतर कोणती? सातशे आठ, नंतर कोणती? आठशे चार आणि सर्वात शेवटी नऊशे आठ. आता चौथ्या क्रमांक क्रमांकावर कोणती आलेली? आठशे चार. पण आठशे चार कुठे? Option number one is the right answer. आता शेहेचाळीसवा प्रश्न बघा, इथं काय आपल्याला लिहिण्याची गरज नाही. सातशे पंचेचाळीस ही संख्या अंकात कशी लिहाल? तर सातशे पंचेचाळीस इथं लगेच दिसते आपल्याला. Option number two is the right answer. सत्तेचाळीस बघा, चार शतक दोन एकक. ओके, चार शतक किती झाले? चारशे. दोन एकक किती झाले? दोन, म्हणजे ही संख्या झाली चारशे दोन. ठीक आहे, नऊ दशक नव्वद आणि पाच एकक पाच, म्हणजे नव्वद आणि पाच झाले पंच्याण्णव. ह्यांच्यामध्ये बेरीज असते, लक्षात ठेवा. मग मोठी संख्या कोणती आहे? ही संख्या मोठी आहे, म्हणजे असं चिन्ह इथं येणार आहे. मग असं चिन्ह कुठे आहे? तर ऑप्शन नंबर फोर मध्ये, म्हणून तुम्ही चौथ्या नंबरचा गोल रंगवायचा आहे. पुढे पहा, खालीलपैकी कोणत्या गटातील अंक एकदाच वापरून तीन अंकी लहानात लहान संख्या मिळेल? आता लहानात लहान संख्या मिळवण्यासाठी लहानात लहान अंक असायला हवेत, आणि जर आपण नीट ऑब्झर्वेशन जर केलं तर इथं लहानात लहान संख्या तयार होणार आहे. पहा, आपण लहानात लहान संख्या तयार करताना जर शून्य असेल तर शून्य हा दोन नंबरला घेतो, म्हणजे बघा संख्या कशी तयार होणार आहे, एक शून्य आणि नऊ ही सर्वात लहान संख्या तयार होणार आहे. बघा इथं एकशे नव्वद नऊ अशी संख्या तयार होणार आहे. हे तर लहानात लहान केलं तर दोनशे सदुसष्ट होईल, हे तर सहाशे एकोणऐंशी होईल आणि इथं एकशे अठ्ठावन्न होईल, म्हणजे सर्वात लहान हीच होणार आहे. आता आपण प्रश्न क्रमांक फोर्टी नाईन म्हणजे एकोणपन्नास सोडवणार आहोत.
पहा पुढचा प्रश्न, एक ते शंभर या संख्यांमध्ये दशक स्थानी सात हा अंक असलेल्या विष किती विषम संख्या आहे? ओके, आता दशक स्थानी सात हा कुठून सुरू होतो? तर तो सत्तर पासून सुरू होतो. सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, म्हणजे एकोणऐंशी पर्यंत तो काय होतो? सुरू होतो. मग आपल्याला विचारले की त्यापैकी एकूण किती विषम संख्या आहेत, म्हणजे सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर आणि एकोणऐंशी एवढ्याच संख्यांमध्ये आपल्याला दशक स्थानी सात असतो. यापैकी विषम संख्या कोणत्या? बघा, ही सम आहे, सम संख्या आपण कट करूया, राहिले हे विषम संख्या. एकूण किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, म्हणजे पाच कुठे? ऑप्शन नंबर थ्री मध्ये आहे. खालीलपैकी कोणती आकृती रेषेची नाही? ज्या आकृतीला दोन्ही बाजूला बाण असतात ती आकृती रेषेची असते. म्हणजे ही आकृती रेषेची आहे, ही आकृती रेषेची आहे, ही आकृती रेषेची नाही आहे, कारण ह्याला एकाच बाजूला बाण आहे, इकडे बाण नाही आहे. ही आकृती रेषेची आहे. आपल्याला विचारले रेषेची नाही, म्हणजे नाही कुठले? ऑप्शन नंबर टू मध्ये. म्हणून पन्नासाचं उत्तर option number two is the right answer. अतिशय साधा, सरळ, सोपी ही सोपी प्रश्नपत्रिका आहे, व्यवस्थित समजून घ्या आणि आशा करतो की तुम्हाला सव्वीस ते पन्नास पर्यंतचे प्रश्न सगळे छानपैकी कळालेले असतील. जर ते व्यवस्थित समजले असेल तर तुम्ही त्याला खाली यस म्हणून लिहा, किंवा नसतील समजले तर कोणता प्रश्न समजला नाही ते पण कमेंट करा. आशा करतो की या व्हिडिओमधील सर्व प्रश्न तुम्हाला व्यवस्थित कळले असतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया प्रश्न क्रमांक एक्कावन्न ते पंच्याहत्तर भाग दोन मध्ये. ओके, धन्यवाद.